आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी निखिल जाधव, Swanand_News मध्ये स्वागत आहे. चर्चा तर होणारच. मोबाईल दुकानाचे शटर मध्यभागी उचकटून त्या वाटे आतमध्ये शिरून तब्बल तेहतीस मोबाईल फोन चोरी करणाऱ्या चोरट्यांना ulhasnagar गुन्हे शाखा घटक चारच्या पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्याकडून चोरी केलेले सर्व मोबाईल फोन हस्तगत करण्यात पोलिसांना यश आले आहे.
कॅम्प चार येथील सेक्शन एकोणतीस परिसरातील श्रीरामनगर येथे आनंद पांडे यांचे Anmol mobile sales and service नावाचे मोबाईलचे दुकान आहे. चोरट्याने त्या दुकानाचे लोखंडी शटर मध्यभागी उचकटून त्या वाटे आत प्रवेश केला. दुकानातील वेगवेगळ्या कंपनीचे नवीन मोबाईल बॉक्ससह सुमारे पंचेचाळीस हजार पाचशे दहा रुपये किमतीचे तेहतीस मोबाईल चोरून नेले होते. याबाबत विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. मोबाईल फोन घेऊन एक तरुण सतरा सेक्शन चौकात मोबाईल फोनची विक्री करण्यासाठी आला असता ulhasnagar गुन्हे अन्वेषण शाखेने अटक केली आहे.
आज रोजी आमच्या युनिट कार्यालयात एक बातमी आम्हाला मिळाली की एक इसम नफीज इसाक खान हा सेक्टर सतरा सेक्शन सतरा ulhasnagar या ठिकाणी त्याच्याकडे चोरीचे मोबाईल आहेत आणि तो विक्री करण्याकरता येणार आहे. म्हणून आम्ही सर्व अधिकारी आणि अंमलदार यांनी सदर ठिकाणी ट्रॅप लावला. त्याच्याकडे एक पॉलिथिन बॅग होती, त्याचवेळी त्याच जागीच हेरला. त्या पॉलिथिन बॅगमध्ये एकूण तेहतीस मोबाईल विविध कंपनीचे मोबाईल आहेत. त्यामध्ये इंटेक्स, जे क्लाउड, फॉक्स, मायक्रोमॅक्स अशा लावा इत्यादी कंपनीचे मोबाईल आहेत. असे तेहतीस मोबाईल एकूण आढळून आले. त्याबाबत त्याला विचारले की बाबा हे मोबाईल कुठून, कशा कुठून आणले. त्यावेळी त्याने सांगितले की मी आणि माझा मित्र आहे रशीद खान यांनी विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक अनमोल मोबाईल शॉप आहे, व्ही टी सी ग्राउंड या ठिकाणी एक अनमोल मोबाईल शॉप आहे. तर त्या ठिकाणी या दोघांनी सदर शॉपीचं जे पत्र्याचं लोखंडी ग्रिल आहे ते उचकटून आणि त्या वाटे आत प्रवेश करून मोबाईल घरफोडी केली होती. एकूण तेहतीस मोबाईल आम्ही त्यांच्याकडून रिकव्हर केलेले आहेत आणि सर्व मुद्देमाल आम्ही हस्तगत केलेला आहे. तसेच अशाच प्रकारचे त्यांनी काही इतर गुन्हे केलेत का याबाबत आम्ही अधिक तपास करीत आहोत.
या प्रकरणी पोलिसांनी नफीज याला अटक केली असून फरार असलेल्या त्याच्या दुसऱ्या सहकाऱ्याचा शोध पोलीस घेत आहेत. या चोरट्यांकडून मोठ्या प्रमाणात मोबाईल फोनच्या चोरीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. निखिल चव्हाण, Swanand media, Ulhasnagar.
आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.